नमस्कार. आजपासून नवरात्री चालू होते आहे आणि नवरात्रीमधला आपला हा उपक्रम आहे कवींच्या कवितेतील स्त्री. या उपक्रमातील आजची पहिली कविता आहे साताऱ्यातील दीपक कुलकर्णी यांची. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. कवितेचं शीर्षक आहे शुभेच्छा. आज शुभेच्छांना पुन्हा येईल ऊत, आज शुभेच्छांना पुन्हा येईल ऊत, अन उद्यापासून परत होईल तो भूत. झोंबू लागेल सर्वांगाला, स्वार होईल शरीरावर डोळ्यांनीच. साऱ्याच भावना नसतात हिडीस, पटवून घेईल ती मनाची समजूत. पुन्हा लागेल रोजच्या कामाला, पदराला समजेल कवच कुंडल. आश्वासक नजरांचा तिचा शोध चालूच राहील चिरंतन. पुन्हा येईल नव्याने शुभेच्छांचा पूर, पुन्हा येईल नव्याने शुभेच्छांचा पूर, सालाबादप्रमाणे यंदाही भरेल तिचा ऊर. आता मात्र समजावेल ती पोराबाळांना, उलगडेल त्यांच्या पुढे दुनियादारीचे कावे. झोंबू नका, झोंबू नका, स्वार होऊ नका, दिलावसा टाकू नका, सावलीची गरज संपवू नका. तुम्ही आहात फक्त निमित्त, तुम्ही आहात फक्त निमित्त, क्षणाचे भागीदार. तुझी ओळख माझ्यामुळे, माझे कोंब माझे स्तन्य तुला बहाल, माझे कोंब माझे स्तन्य तुला बहाल. धन्यवाद.